बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही अशा पद्धतीनं विचारपूर्वक आणि सर्वसमावेशक अर्थसंकल्प मांडल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. दुसरीकडे निवडणूक काळात महायुतीनं जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता येत्या 5 वर्षात केली जाईल असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितलं. विरोधी पक्षाकडे कोणताही मुद्दा नाही, अधिवेशनात त्यांची पुरेशी उपस्थिती सुद्धा नव्हती, विरोधकांकडे टीका करण्याशिवाय कुठलंही काम उरलेलं नाही अशी टोलेबाजी नामदार अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह विरोधी पक्षांनी विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन वाया गेल्याची टीका केली आहे. या मुद्द्यावर अजित पवार यांनी रोखठोक भूमिका मांडली. 4 आठवड्याच्या अधिवेशनात दररोज सरासरी 9 तास कामकाज झालंय. शेवटच्या 2 तासात संविधानाविषयी अतिशय चांगली चर्चा झाली. ठाकरे गटाच्या आमदार भास्कर जाधव यांनी सुद्धा त्याचं कौतुक केलंय. लक्षवेधी, प्रश्नोत्तर आणि विविध कल्याणकारी योजनांसंबंधी अधिवेशनात निर्णय झाले. यंदा 7 लाख कोटी रुपयांचा सर्वसमावेशक असा राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय. पण विरोधकांकडं कसलाही मुद्दा नसल्यानं ते वायफळ टीका करत आहेत असं सांगत कुणी काय म्हणावं हा त्यांचा प्रश्न आहे असा टोला अजितदादांनी लगावला.
आता विरोधकांना कुठलाच मुद्दा राहिलेला नाही, त्याच्यामुळं ते मुद्दे काढतायत. वास्तविक आज काही अग्रलेख जर बघितले तर ह्याच्यामध्ये नुसतं विधिमंडळाच्या पायऱ्यावर बसून एक 10-15 मिनटं घोषणा द्यायच्या आणि नंतर सभागृहात येऊन बसायचं आणि मीडियालाच्या माध्यमातनं राज्यातल्या जनतेला दाखवायचं की आम्ही फार काहीतरी काम करतोय, असा केविलवाणा प्रयत्न त्यांनी लोकांनी केला. वास्तविक आतमध्ये सभागृहामध्ये त्या लोकांची उपस्थिती पण फार नव्हती. पहिली लाईनमध्ये फार कमी लोक उपस्थित राहायचे.
दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोगाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, दोषी आणि मास्टर माइंडला शिक्षा होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. Kolhapur शहराच्या हद्दवाढी संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur चे पालकमंत्री आणि अन्य लोकप्रतिनिधींसोबत चर्चा केली आहे. 5 लाख जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांचं मत विचारात घेतलंच पाहिजे. सर्वांना विश्वासात घेऊन Kolhapur च्या हद्दवाढीच्या प्रश्नावर मार्ग काढला जाईल असं नामदार पवार यांनी स्पष्ट केलंय. भाजप अल्पसंख्याक सेलच्या वतीनं रमजान निमित्त मुस्लिम समाजासाठी हाती घेतलेला मोदी की सौगात उपक्रमाबद्दल विचारलं असता काही चांगलं केलं तर तुम्हाला वाईट का वाटतं असा प्रतिप्रश्न करत सर्व धर्म समभाव ही आपली परंपरा आहे असं नामदार पवार यांनी सांगितलं. प्रशांत कोरटकर प्रकरणात आवश्यक सर्व कागदपत्र आणि पुरावे न्यायालयात सादर केली जातील आणि दोषींना नक्कीच शिक्षा होईल असं अजितदादा म्हणाले.
कर्नाटकनं शेतकरी कर्जमाफी केली, मग महाराष्ट्रात का निर्णय होत नाही या प्रश्नावर पवार यांनी सडेतोड उत्तर दिलं. कर्नाटकात जाऊन तिथल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराची काय अवस्था आहे ते बघून घ्या. केरळ राज्यानं अतिरिक्त कर्ज घेण्यासाठी कोर्टात धाव घेतली आहे. आम्ही मात्र राज्याचं हित लक्षात घेऊन आणि आर्थिक घडी विस्कटणार नाही अशा पद्धतीनं सर्वसमावेशक आणि विचारपूर्वक अर्थसंकल्प सादर केलाय. निवडणूक काळात जी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं येत्या 5 वर्षात पूर्ण करू असं नामदार अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच्यातून लाडकी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे, वीज माफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे. बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत ते निर्णय घेणार आहे. आम्ही त्याच्यापासून यत्किंचितही बाजूला गेलो नाही. आम्ही काल आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे, आम्ही जी काही आश्वासनं ह्या निवडणुकीच्या करता पुढच्या 5 वर्षाच्या करता दिली होती, त्या 5 वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी पार पाडू.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात वेगवेगळ्या लोकांवर वेगवेगळी जबाबदारी सोपवली जात होती. सर्व जाती धर्माचे लोक स्वराज्यात होते. राजा कसा असावा, रयतेचं राज्य कसं असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलंय असं उत्तर संभाजी भिडे यांच्या वक्तव्यासंदर्भातील प्रश्नावर नामदार अजित पवार यांनी दिलं.